त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही. हे कुठलं सरकार आहे? महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे? आणि त्यांना काय वाटलं, आमच्या नेत्यांना अटक केली तर मोर्चा निघणार नाही? जर आमच्या नेत्यांना तुम्ही अटक करताय, मोर्चापासून अटकाव करताय, तर महाराष्ट्रातला सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल आणि मोर्चा निघेल म्हणजे निघेल.
केवळ परवा
किती मराठी माणसांना तुम्ही नोटीस देणार आहात आणि किती मराठी माणसांना अटक करणार ते एकदा सरकारने आम्हाला सांगावं.
केवळ परवानगीच नाकारलेली नाहीये, तर प्रतिबंधात्मक कारवाई देखील सुरू केलेली आहे. मध्यरात्री अविनाश यांना उचलण्यात आलं आणि आता अनेक विरार, वसई विरारचे पदाधिकारी असतील त्यांना देखील पोलिसांनी उचलायला सुरुवात केलेली आहे.
नाही, मला तेच विचारायचं आहे की ही कुठली दडपशाही आहे? एका ठिकाणी परवा काहीतरी तो आणीबाणीच्या विरोधात दिवस साजरा केला ना भाजपची, मग ही आणीबाणी नाही आहे का? म्हणजे महाराष्ट्रात मराठी माणसांनी मोर्चा नाही काढायचा आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी. हा दहशतवाद आहे सरकारचा. या दहशतवादासमोर आम्ही झुकणार नाही. तर आमच्या नेत्यांना अटक केली आहे तर महाराष्ट्रातला मराठी माणूस, सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल, पण मोर्चा निघेल.
बरेच नेते आपले खरं तर आतमध्ये आहेत, आज बघितलं. असं असतानाही मोर्चा निघणार काय असेल म्हणजे मनसेची भूमिका?
नाही, मराठी माणूस काढेल ना मोर्चा. शेवट मोर्चा कोणासाठी होता? मराठी माणसासाठी होता आणि मराठी सामान्य मराठी माणूस नेतृत्व करेल. या मोर्चाचं नेतृत्व सामान्य मराठी माणूस करेल, पण मीरा रोड भाईंदरमध्ये मोर्चा निघणार.
सुरुवातीला थोडा संभ्रम होता मोर्चावरून, मात्र त्याआधीच पोलिसांनी कारवाई सुरू केली. फलक देखील सगळीकडचे उतरवण्यात आलेले आहेत संपूर्ण मीरा भाईंदर परिसरातले.
नाही, ही दडपशाहीच आहे ना पोलिसांची. म्हणजे एका ठिकाणी व्यापाऱ्यांना खुली सूट द्यायची, नरेश, सुरेश, परेश सगळ्यांना खुली सूट द्यायची आणि मराठी माणसांना आत टाकायचं. भोगतील परिणाम याचे, सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील. ठीक आहे,
खरं तर आपण बघितलं तर यापूर्वी सुद्धा मनसेनं आक्रमक भूमिका घेतलेली होती. या सगळ्या प्रकारानंतर आता तुमचा पुढचा प्लॅन ऑफ ऍक्शन काय असणार आहे? कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींना सामोरं जाणार?
बघा, एक पहिली गोष्ट तर ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते, मग ते दुबे असतील, कुबे असतील, चोबे असतील, ज्या पद्धतीने इथे प्रक्षोभक विधानं करतायत, ह्यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत. पण आम्हाला महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे. आम्ही असल्या कुठल्याही घाणेरड्या कॉन्स्पिरसीला बळी पडणार नाही आहोत. हे जे षडयंत्र चाललंय हे महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करायचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे. या षडयंत्राला आम्ही बळी पडणार. कशाला आता त्या दुबेला आठवण आली? कोण हे सगळे कुठनं भय्ये निर्माण झाले चॅलेंज देणारे आम्हाला?
हे जाणीवपूर्वक बिहार इलेक्शनमध्ये याचा फायदा व्हावा यासाठी महाराष्ट्रा महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न इथे चाललेला आहे. मला अनेक काल म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रात वर्षानुवर्ष राहतात ते उत्तर भारतीय असतील, गुजराती असतील, यांचा फोन आला की आमचा या गोष्टीला पाठिंबा नाही, आम्ही या गोष्टीला हे बाहेरचे लोक आहेत, हे येऊन ते वातावरण खराब करायचा प्रयत्न करतायत, आमची अजिबात अशी इच्छा नाही, अशा पद्धतीचे फोन आले. आणि हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे म्हणून या प्रकारची भडक वक्तव्य देऊन माती भडकवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडनं होताना दिसतोय.
बाळासाहेब
दुबेंवर काही कारवाई व्हावी अशी मागणी करणार आहात का दुबेंवर?
कोणावर? हा दुबे आहे कुठे? बिहारला बसून इथे बोलणार महाराष्ट्राबद्दल? त्यांना माहिती आहे तिथे लोक राहतात, इथे इथल्या लोकांना त्रास व्हावा, महाराष्ट्राचं वातावरण मराठी विरुद्ध अमराठी तयार व्हावं आणि त्याचा फायदा येणाऱ्या इलेक्शनमध्ये उचलावा यासाठी हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र चालू आहे. या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही हे अतिशय सुस्पष्टपणे सांगतो.
युपीमध्ये देखील अशा प्रकारचं झालेलं आहे की मराठी माणसाला कुठेतरी भोजपुरी बोलावं यासाठी त्या ठिकाणी
मी तुम्हाला सांगितलं ना, हे सगळं षडयंत्र आहे, दंगली घडवण्याचं षडयंत्र आहे. भाजपने आतापर्यंत दंगली घडवूनच निवडणुका जिंकलेल्या आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा हे, पण आम्ही महाराष्ट्र अशांत होऊ देणार नाही. आम्ही महाराष्ट्रात आम्हाला शांती पाहिजे आणि असे वाद जर पेटवण्याचा प्रयत्न करत असतील तर मला असं वाटतं सरकारने त्याच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. आम्हाला धमक्या आम्हाला धमक्या देताय ना, कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे, मग त्यांना पण जाऊन सांगावं सरकारने.
पण जर महाराष्ट्र शांत ठेवण्याची मागणी म्हणजे तशी भूमिका जर तुम्ही घेता आहात, मात्र अमराठी व्यावसायिक असतील किंवा अमराठी जन असतील त्यांना मारहाण केला जाण्याचा आरोप सुद्धा तुमच्यावरच होतो आहे.
कोणी केली मारहाण?
अनेक जण तसा आरोप करतायत, दुबेंनी तसा आरोप केलाय.
आरोप कोणी करू दे, एक घटना घडली मीरा रोड भाईंदरमध्ये, त्याच्या व्यतिरिक्त काय घटना घडली आणि ती कशामुळे घडली?
हम्म.
मराठीचा अपमान केल्यामुळे घडली.
तुमच्या.
असं काय आम्ही कोणाला ए बाबा तुला मराठी येतं का? नाही येत, मारली कानपड. ए तुला मराठी येतं? नाही येत, मारली कान. असं होत आहे. खोटं नाटक पसरवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडनं होतोय, कारण त्यांना इथे मराठी अमराठी वाद निर्माण करून स्वतःचा राजकीय फायदा करून घ्यायचा आहे, ह्याच्यासाठी हे सगळं षडयंत्र चाललंय.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी आज मीरा भाईंदर येथे आहे आणि सर्वच मराठी माणसांना माहिती आहे की मागच्या आठ दिवसापासून मीरा भाईंदरमध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत इथल्या भारतीय जनता पक्षाकडनं, त्यात मराठी माणसाला इथे दुय्यम स्थान देण्याचं काम चालू आहे आणि त्याच्या विरोधात उद्या मीरा भाईंदर येथे सकाळी दहा वाजता एका मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
अ, काही वेळापूर्वी माझी पत्रकार परिषद सुरू होती आणि पत्रकार परिषद सुरू असताना मला एक नोटीस आली आणि ती नोटीसमध्ये मी आणि अ, शहर अध्यक्ष संदीप राणे आम्हाला दोघांना उद्या अ, आज रात्री बारा वाजल्यापासून उद्या रात्री बारा वाजेपर्यंत मीरा भाईंदर येथे येण्यास बंदी आहे. मला माहीत नाही आहे सरकार मराठी माणसाच्या बाबतीत असं का करते. ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे झाले नाहीत, परंतु आम्ही मोर्चा काढायच्याच आधी आम्हाला घाबरवण्यात येत आहे. मीरा भाईंदरमधल्या प्रत्येक मराठी माणसाला माझी विनंती आहे की मीरा भाईंदरमधला म हा मराठीचा आहे हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे मीरा भाईंदरमधल्या प्रत्येक मराठी माणसाने तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी आज या लोकांनी एक वातावरण तयार केलेलं आहे की मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस कमी आणि बाहेरची लोकं जास्त आहेत. सो या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी मीरा भाईंदरमधले जेवढे भूमिपुत्र आहेत, जे स्वतःला मराठी मानतात, जे मराठीवर प्रेम करतात, अशा प्रत्येक माणसाने उद्याच्या मोर्चामध्ये सहभाग घेऊन कायमस्वरूपी मीरा भाईंदरमधल्या नेत्यांना दाखवून देऊया की मीरा भाईंदर देखील मराठी माणसाचा आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाटतं की हा मराठी माणूस नुसता इथं एकत्र आलाय तो एवढा. आणि म- कालच्याला सुद्धा जो प्रकार वरळीमध्ये झाला होता की एक महिला भगिनी ज्या की परप्रांतीय व्यावसायिक म्हणून आपल्या म, मुंबईमध्ये आल्यात आणि त्या ज्या पद्धतीने त्यांचं एक व्हायरल होतं की चार पाच दिवस सगळी दुकानं बंद ठेवा, चार पाच दिन सब दुकान बंद करो, मैं कोरोना जैसे इनकी हालत करो फिर इनको समझ में आएगा. मला वाटतं की चार पाच दिवस ना महिनाभर महिनाभर खुशाल दुकानं बंद ठेवा, कुठलाही मराठी माणसाचा काय हाल होणार नाही. मला वाटतं की पुन्हा एकदा जर ह्यांनी दुकानं बंद केली तर मराठी माणसाला एक चांगला जो सुरुवातीचा जो व्यवसाय ना मराठी माणसाचा, हा किराणा मालाचा व्यवसाय होता, पुन्हा एकदा मराठी माणसाला चांगला व्यवसाय चालू होईल आणि खुशाल ह्या लोकांनी यांच्या राज्यामध्ये जाऊन व्यवसाय करावे.
हातातल्या वस्तूचा वापर होईल का?
शंभर टक्के होणार, का नाही होणार? आत्तापर्यंत अनेकदा केला आहे. मला वाटतं हा फक्त बांबूच आहे, मी आत्तापर्यंत हातोड्याचा पण भरपूर वेळा वापर केला आहे. आणि जर अशा प्रकारे जर कोण वल्गना का मारण्याची वल्गनाचं भाषाचं कोण करणार असेल त्यांनी पहिल्यांदा उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या अगोदर पहिल्यांदा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती यावं, त्याच्यानंतर मग त्यांनी नंतर तिथं मुंबईपर्यंत जावं. शिव शिवतीर्थन मातोश्री लांबच राहिलं, त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंत यावं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलून दाखवावं, अशा प्रकारे त्यांना काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ.